झालं गणूच लग्न, आता होणार कसं या गणूच.
आमच्या शेजारी कन्हाय गणेश नावाचा मुलगा राहतोय, त्याचं नाव आहे, आम्ही त्याला का नाही लाडानं गणू गणू म्हणतोय. आणि त्यानं गणून का नाही गणूचं लग्न झालं, गणूला एक मुलगा झालाय.
हो.
त्या गणून ना गणूच्या पोराचं नाव काय ठेवलं माहितीये?
हो.
त्या मुलाचं नाव गणवेश ठेवलंय.
काय ठेवलं अर्पिता? हो.
हा, आणि का नाही अं, संध्याकाळी काय होतं माहितीये का?
हो.
अं, गणवेश गणवेश का नाही झोपतच नाही लवकर. पहाटेचे तीन वाजल्या तरी पण गणवेश काय झोपना. आणि मग आई काय करते माहितीये का त्याची, अहो अहो उठा, गणवेश झोप नाही, आता पहाटेचे तीन वाजले त्या, आणि असं जर चालू राहिलं का नाही मी एक दिवशी लय आजारी पडेल म्हणती.
हं.
मा माझ्यापासून माझ्या म्हणजे माझ्यानं काय एवढं होणार नाही जागणं असं म्हणते. आपण का नाही निम निम वाटून घेऊ म्हणते.
हं.
निम्या रातपर्यंत तुम्ही जागायचं, पण निम्यातनं मी जागणार असं म्हणून त्यांचं ठरतं.
हं. हं.
आणि ठरल्यावर काय म्हणतो माहिती आहे गणेशच्या वडील काय म्हणतो, गणू काय म्हणतो माहिती आहे का तुम्हाला?
हं.
गणू म्हणतो तर ऐक म्हणतो, गणवेश उठला की तू उठायचं, गणवेश झोपला तर तू झोपायचं.
हं.
आणि तुम्ही क- आणि तुम्ही कधी सांभाळणार?
वा, क्या बात आहे, एक नंबर उपाय सांगितलं त्यानं.
ती म्हणते तू झोपली, गणवेश झोपला, तुम्हाला कोण सांभाळणार?
हा.
मी सांभाळणार ना. हा बरोबर आहे बरोबर. हा मग गणवेश वा- जागला आता तर तू पण जागी राहा, आणि ती झोपला की तू पण झोप. मज्जाच मज्जा की रे पवनचे पप्पा.